नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलेलो आहे गुडवनच्या अड्ड्यावर. शर्तींचं मैदान आहे. इंट्रो भाई, कपिल भैया, मिलिंद भाई, हे आता माहिती असेल आपला बेंडू, पंकज भाई, दीपक फॉरेनर, न्यू फॉरेनर आणला आम्ही, भरपूर खूप लांबचे आणलेला आहे. बघू शकता फॉरेनर एकदम कुठला आहे, वाकस कंपनी. गर्दी पण खूप आहे. मिलिंद भाई बिझी आहे.
आप कौन?
मिलिंद शेठ कोणाशी बोलतो भाई?
बांदिवलीवरून फोन आलाय.
फोन आलाय त्याला, खूप लांबून फोन आलाय. बांदिवलीवर. बांदिवलीचं नाव आहे का? हा, खूप लांबून कॉल आलाय त्याला. तो थोडा हा रितेश करडे आमचा ब्लॉगर कुठे, तो पण आला नाही. रितेश करडे कॉल लाव त्याला, कॉल लाव.
गाडी मालक, गाडी मालक,
आमच्या अजय गाडी मालक, हा गाडी मालक आहे ते.
वजीरला पण दाखव.
वजीर फायटर पण आहेच. मित्रांनो, जोडी सोडायला खाली चाललेलो आहेत आम्ही.
मरना तेरे को डर नहीं लगता?
शर्यत प्रेमी सर्व मित्र आहेत. सचिन दादा, हे आपली जोडी कुठे आहे? आहे, येते येते जोडी. सचिन दादा भेटलेत आपले शर्यत प्रेमी. हा आहे ना, आहे ना.
शर्यती एक साईडला आणि जुगाडे एक साईडला. सट्टा सट्टा प्रेमी तो कोण कोण तुम्ही आहेत का सट्टा प्रेमी? नाही. तू
मारायला लागतं, काही माहित नाही आपल्याला.
आम्ही इकडे खाऊ प्रेमी आहेत, खाऊ प्रेमी.
खाला द्या.
बघूया, स्पॉन्सर भेटत ना आम्हाला.
जरा गप्प बसा तुम्ही.
स्पॉन्सर थांबा, कॉल करतो पंकज भाई.
नाही व्हिडिओ बघतो रे. तुम्ही मॅची पण घ्या ना, शर्ती पण घ्या.
हे कोणत्या गावचं रे तुम्ही? रामाची वाडी. मॅच पण नाही सोडत आणि शर्ती पण नाही सोडत, दोन्ही.
तो बघ ना कसला बोलतो बारीक.
मित्रांनो, आम्ही इथे आलेलो आहेत. आता भाऊजी दिसत आहेत मग, हे बघा, शर्यत प्रेमी आमचे भाऊजी.
मालक.
मालक, बैलाचे मालक.
पिवली शाव.
गेली रंजा आली. असे जोडे फाकतात आणि आमचे रणजित भाई पलतात.
फाकलेली जोडी. डर के आगे जीते.
डर के आगे जीते, फिर भी आना है.
भाऊजी.
एक साईडला बक्कासूर, एक साईडला मथुर. सोने अरे जीव बघ आणि सोन्या बोलतोय.
मथुर आहे, मथुर.
वाशार. गेली गेली रणजित गेली, ही पण गेली. रोशन भाई पुन्हा सोडायचे. हा ठीक आहे, ठीक आहे, पुन्हा सोडायचे.
पुन्हा आमचा दादा बोलत.
दादा आमचे फॉरेनर दादा. हा पुन्हा पुन्हा
बरेचसे नियम आहेत ते आपल्याला अजून शिकायचे आहेत.
शिकायचे, आपण शिकू.
त्यामुळे आता जे दोन्ही जोड्या टाकल्या त्याच्यामुळे परत सामना आता परत होणार.
परत सामना. चल जाऊ दे, आम्हाला फक्त बघायचे,
आम्हाला माहित असो नसो, आम्हाला फक्त बघायचे, एंटरटेनमेंट बघताय.
बघायचे, बाकी तुम्ही काही करा.
हा.
तिने लावली ना, ती दुसरी आहे ना.
गेली गेली. पला पला पला. प्रचार शबास, जातोय जातोय.
क्रॉस कनेक्शन झाला.
सुट्टी मेकर, सुट्टी मेकर.
जावाय जावाय.
हा.
पावडर लावले, चेष्टा गेले ती पावडर दोतो वाढत चालली.
परत पुन्हा फाकलेली जोडी पुन्हा लागण्यात येते, बघू शकता. गेली गेली, ही पण गेली. आजच्या शर्यती पूर्ण फ्लॉप आहेत.
परत तिकडे जाऊन द्यावर जातील ते लवडा आता. डबल फाकी, डबल फाकी,
डबल बाकी, ट्रिपल बाकी होईल आता.
डबल फाकी.
चला, दोनदा हरलेली पुन्हा.
किरण व्हिडिओ घे ना इकडे.
अरे बापरे,
आता फाडला तर आता मग पॉवरफुलच होईल. आता तो झाला झाली.
फाकलेला म्हणून रेशल आहे ना.
मला टप्पूवर येऊ दे.
आम्ही हे पण
वशार! सोडा!
आता असंच होईल हा, झेंडा पण देतील.
हे पण झेंडा पण दिसत नाही समोरचा दोरला नाही त्यांना बांध.
वाक्षीन येतील ते एकदम बातल्याला घाल.
तो आलता इकडे. तुला जे यार का उडवती. अरे
रोशन भाई मास्क लावून दिसत दिसत पण नाही तो.
दाखव दाखव माल दाखव. एवढा पावडर लावून आला माल दाखव.
कॅमेरा फोकस करो. हे झाडावर बघ कसलं बसलात.
बकरे.
हा इकडे पण आहे. शर्यत प्रेमी कुठे कुठे बसतील.
बकरी गँग झाडा बसलेली आहे. किती वाजलं? वाजलं तेवढं वाजलं.
घालला अजून एक. आता किरण भाऊच्या उपटीडा का?
रितेश भाईनी बाईचा काढा घेतलेला जोडीने.
काय नव्हता घेतला तू या जा.
आली आली.
आली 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 आली.
<laughs> No, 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 no.
परत परत.
या हुशार.
गेली गेली. हे आता लागली.
काय माहित.
वायला काढला याला.
चल त्याला व्हायला गाडी. आली आली.
यो आमचा उडवलेला.
उडवल्या असतं त्याला, थोडक्यात वाचला बाई. हे आली आली.
आली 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 ये.
शाबास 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 शाबास. किरण भाई बसलाय. अरे अरे अरे, शाबास शाबास, निघली निघली. अरे अरे, पला पला पला, शाबास शाबास. रणजित भाईला चढले थोडी. हा रणजित सर, सॉरी हा, सॉरी हा, सॉरी हा, सॉरी. ये पावर पावर. हे पलाल सावध रा. शाबास शाबास, पलतोय पलतोय. हे आजचा शर्तींचा अड्डा फेमस फाकण्यासाठी झालाय आज.
पला रे पला. ये भाई बारक्या भाई.
बघून जाऊ चल. उरून झाली माझी. ही बघून जाऊ ना राजा.
दमलाय तरी म्हणतोय बघून जाऊ. चला राजाची शर्यत बघून जाऊ आपण, बघूनच जाऊ आपला बैल आहे.
आशीर्वाद शेठ कालेकर यांचे सर्जेराव विजय होता खानाटी याला 100 रुपये देण्यात मानकोर प्रसन्न बोरे लातूर यांच्या गाडीला बघा पाय तयार करू द्या. गाडीला मागून गाडी आली, लक्ष द्या. जर्मन प्रसन्न पोळी आणि 100 रुपये संघटना.
नाही राजा. मित्रांनो शर्यत झालेली आहे आता. फायटर.